ओम शांती. अठरा एप्रिल एकोणावीसशे ब्याऐंशी या मुरलीचं नाव आहे सर्वोच्च ब्राह्मण कुळाच्या सन्मानाचे रक्षण करा. ज्यांना भेटण्याची भावना आहे आणि जे प्रेमळ आहेत अशा मुलांना आज बापदादा पाहत आहेत. भक्तीच्या भक्तीच्या भावनेचे फळ प्रत्यक्ष समोरासमोर मुलांची बाबांशी भेट होत नाही, पण एकदा परिचय मिळाला म्हणजेच ज्ञानाच्या आधारावर बाबा आणि मुलांचा संबंध जुटला. अशा ज्ञानस्वरूप मुलांच्या अधिकाराच्या आधारावर शुभ भावना, ज्ञानस्वरूप भावना, संबंधाच्या आधारावर बाबांना सन्मुख येऊन मुलांना भेटावंच लागते. काही ब्राह्मण आत्मा शक्ती स्वरूप बनून, महावीर बनून नेहमी विजयी बनण्याची हिंमत ठेवतात आणि काही आत्मा हिंमत ठेवत नाहीत, स्वतःला कमजोर समजतात. काही आत्मा एका विशेषतेच्या आधारावर विशेष आत्म्यांच्या यादीत येऊन गेले. त्यांना बाबा आवडतो, श्रेष्ठ जीवन आवडते, ब्राह्मण कुटुंबाचे संघटन, निस्वार्थ प्रेम मनाला आकर्षित करते. बाबा मिळाला, कुटुंब मिळालं, पवित्र स्थान मिळालं, जीवनाला श्रेष्ठ बनवण्यासाठी सहज सोपा आधार मिळाला. या आधारावर भेटण्याची भावना ठेवून प्रेमाच्या आधारावर चालत आहेत. तरीही संबंध जोडल्यामुळे संबंधांच्या आधारावर वारसा हक्काने स्वर्गाचा अधिकार घेतात. कारण ब्राह्मण म्हणजेच देवता. या विधीप्रमाणे देवपदाच्या प्राप्तीचा अधिकार घेऊन घेतात. सतयुगाला देवतांचे युग म्हणतात. राजा असो की प्रजा असो, पण धर्म देवताच आहे. कारण श्रेष्ठ ते श्रेष्ठ बापाने आपलं बनवलं.
तर बापाच्या प्रत्येक मुलाला स्वर्गाचा वारसा, देवता बनण्याचा अधिकार जन्मसिद्ध अधिकारामध्ये प्राप्त होतो. ब्रह्माकुमार ब्रह्माकुमारी बनणे म्हणजे स्वर्गाचा वारसा, हक्काचा शिक्का असणे. संपूर्ण जगातील सर्व आत्म्यांपैकी असा अधिकार घेणाऱ्या मोजक्याच आत्मा निघतात. म्हणून ब्रह्माकुमार कुमारी बनणे ही सामान्य गोष्ट समजू नका. ब्रह्माकुमार कुमारी बनणे हीच विशेषता आहे. ब्रह्माकुमार किंवा कुमारी बनून जर तुम्ही कोणत्याही सामान्य मार्गाचा अवलंब करत केला तर तुम्ही फक्त स्वतःचेच नुकसान करत नाहीत, कारण कुटुंबाची बदनामी करण्याचा भारही तुमच्यावर पडतो. लोकविधी तुम्हाला अनेक जन्माच्या प्राप्तीपासून वंचित ठेवणार आहे. तो लोककायदा पूर्ण करण्यासाठी आपला धर्म म्हणजेच धारणाए आणि श्रेष्ठ कर्म बाबांच्या आठवणीचे सोडून देतात. कधी धर्म सोडता, कधी शुद्ध दृष्टीच्या धर्माला सोडता, कधी शुद्ध अन्नाचा धर्म सोडता. मग स्वतःला सिद्ध करण्यासाठी म्हणता करावं लागते. थोडीशी दुर्बलता नेहमीसाठी धर्म आणि कर्मापासून दूर करते. कधी म्हणता माझी इच्छा नव्हती, पण अमक्याला खुश ठेवण्यासाठी केलं. अज्ञानी आत्मा नेहमी खुश राहू शकतात का? धर्म कर्माला सोडून लोकलाज राखणे हे चुकीचे आहे. सेवा केंद्रावर सेवेमध्ये नामीग्रामी बनून जातात. थोडीशी मदत करून मदतीच्या आधारावर चांगल्या चांगल्या पदवी घेतात. पण जन्मोजन्मीची श्रेष्ठ टायटल सर्वगुण संपन्न, सोला कला संपन्न, संपूर्ण निर्विकारी हे अविनाशी टायटल गमावून बसतात.
आत्म्यांना तर समजावून घेतात, पण भगवंताच्या समोर प्रत्येक आत्म्याच्या कर्माचा हिशोब लाखपट जमा होतो. तरी पण एकदा बाबा म्हटले की बाबा मुलांच्या कल्याणासाठी नेहमी शिकवण देतच राहतील. बाप दादा तर कर्म आणि फळ दोन्हीपासून न्यारे आहेत. म्हणून जो जसं करेल स्वतःसाठीच करेल. बापदादा म्हणतात, कर्मयोगी बनून कर्म करणारे कधीच कर्माच्या बंधनात अडकत नाहीत. ते नेहमी बंधनमुक्त योगयुक्त असतात. कर्मयोगी आत्म्यांवर कधीच चांगल्या किंवा वाईट लोकांचा प्रभाव पडत नाही. ज्ञानाद्वारा समजून घेईल की याचे हे पार्ट चालू आहे. चांगल्याला चांगले समजून साक्षी होऊन पहा आणि वाईट असेल तर त्याच्याकडे दयाळू अंतकरणाने पहा. त्याला परिवर्तन करण्याच्या शुभ भावनेने साक्षी होऊन पहा. याला म्हणतात कर्माच्या बंधनातून मुक्त. कारण ज्ञान म्हणजे समज. बापदादा आदिरत्नांना असली सोनं म्हणतात. सगळे आदिरत्न जगाच्या मंचावर विशेष भूमिका बजावत आहेत. बापदादा अशा आदिरत्नांचे कोटी कोटी अभिवादन करतात, कारण सुरुवातीपासून सहन करून स्थापनेच्या कार्यात साकार स्वरूपात प्रगती करण्याच्या निमित्त बनले आहेत. बापदादा म्हणतात, आदिरत्नांच्या सहनशक्तीच्या बीने हे फळ प्राप्त झाले आहे. खेळता खेळता सहन केले म्हणून त्यांनी स्वतःची खास नायकाची भूमिका साकारली. याचा परिणाम म्हणून तुम्ही सर्व आत्माए नेहमी अमर आहात. बापदादा म्हणतात, संगमयुगी ब्राह्मण मुलांचे कर्तव्य आहे स्वतः सक्षम बनायचं आहे आणि इतरांनाही सक्षम बनवायचं आहे.
हीच वेळ आहे सक्षम बनण्याची. म्हणून व्यर्थ संकल्प, व्यर्थ बोल, व्यर्थ कर्म सगळे समाप्त. आता पूर्ण विराम द्या. जमा करण्याचे साधन आहे नेहमी सक्षम राहणे. कारण व्यर्थमुळे वेळ, ऊर्जा आणि ज्ञानाची हानी होते. ओम शांती.